धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसह पंढरपूर येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आज दुपारी बारा वाजता फलटण येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकात फलटण तालुका धनगर बांधवांच्या वतीने शेळ्या मेंढ्यांसह तासभर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पंढरपूर, पुणे, सातारा, दहिवडीकडे जाणाऱ्या वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. चौकाच्या चारी बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळी बारा वाजल्यापासूनच धनगर समाज बांधव क्रांतिसिंह नाना पाटील चौकात एकत्र जमायला सुरुवात झाली. यावेळी समाज बांधवांच्या वतीने आरक्षण समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी धनगर समाज बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळावं अशा भावना व्यक्त करून ओबीसी संघटनांनी बांधवांनी पाठिंबा व्यक्त केला. तर सरकार धनगर बांधवांशी भेदभावाची वागणूक देत असल्याचा आरोप करून काही ओबीसी बांधवांनी शासनाच्या या कृतीचा निषेध व्यक्त केला.
सकल समाजाच्या वतीनं विनंती करतो, दादासाहेब प्रास्ताविक सुरू करा. आज गेली चौदा दिवस पंढरपूर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये धनगर समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्या सर्व उपोषणकर्त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीची सवलत मिळावी म्हणून गेली चौदा दिवस ते आपल्या प्राणाची बाजी लावतायत. अनेकांच्या तब्येती बिघडलेल्या आहेत, अनेकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. तरी देखील तुमच्या माझ्या समाजातील तरुण पिढीच्या भवितव्य लक्षात घेता समाजाला ज्या भारत सरकारने ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतीची अंमलबजावणी व्हावी आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर आपण आंदोलन करतोय. अखिल महाराष्ट्र राज्य धनगर समाज समन्वय समितीच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर एकाच वेळेला हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनाची दिशा आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी फलटण तालुक्यातील धनगर समाज आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या पद्धतीने सरकारने गेल्या कित्येक वर्षापासून या समाजाची त्या ठिकाणी हेळसांड चालवलेली आहे, गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या समाजाची त्या ठिकाणी मागणी आहे, केंद्रामध्ये आपण त्या ठिकाणी ओबीसी म्हणून वावरलो जातो, राज्यात एन टी म्हणून आपण त्या ठिकाणी असतो आणि घटनेत एस टी मधून आपण त्या ठिकाणी
आहे आणि एस टी मधून आपल्याला आरक्षण मिळावं अशा प्रकारची आपली गेल्या कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी मागणी आहे. परंतु सरकार ह्या विषयावर कुठल्याच प्रकारे त्या ठिकाणी गांभीर्याने त्या ठिकाणी विचार करत नाही. परंतु आज आपल्याला रस्त्यावर उतरण्याची त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. आज आपल्याला नाही रस्त्यावर उतरलं तर उद्या आपल्या मुलाबाळांच्या भविष्याचा त्या ठिकाणी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कुठेतरी आपल्याला आपला समाज पुढे न्यायचा असेल, उद्योगधंद्यामध्ये त्या ठिकाणी नोकरी व्यवसाय.
जी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचाच त्याचाच भाग आणि त्यांनाच सपोर्ट म्हणून आज राज्यभर रास्ता रोको एकाच वेळी पार पडत आहे आणि त्या अनुषंगानं आपण आज इथे एकत्र जमलोय. खरं तर गेली पंधरा दिवस अतिशय जे आपले योद्धे आहेत खरं त्यांच्यासाठी आपण सर्वांनी एक दिलानी खरं तर आपण सर्वांनी जाऊन आलं पाहिजे. दुसरी एक या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपण त्यांना पंढरपूरला जाऊन मनोबल वाढवलं पाहिजे आणि त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण शेवटी ती माणसं आहेत आपली आणि शेवटी आपल्याला वाटतं, परंतु हे आंदोलन करत असताना किंवा त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणा त्यांच्या शरीरावर निश्चितपणानं परिणाम होत असतो आणि याची दखल खरं तर शासनाने घ्यावी म्हणून आपण इथं आपण जमलोय. आणि शासनालाही मी विनंती करतो की आपण जे खिल्लारी म्हणून जे दाखले दिले आहेत एस टीचे, ते एस टीचे दाखले ताबडतोब रद्द करावेत अशी एक आमच्या आंदोलकाची मागणी, ते ताबडतोब एक दोन दिवसामध्ये रद्द करावेत आणि बाकीच्या मग ज्या मागण्या आहेत आमच्या अंमलबजावण्याची त्याचाही विचार करावा. आणि आपल्या हातामध्ये जवळ एक पुढल्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल, एक महिना मग आहे हातामध्ये, शासनाने ताबडतोब या पद्धतीचा निर्णय घेतला तो दिशा.
महाराष्ट्र राज्याच्या वतीनं धनगर जमातीला या ठिकाणी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी. अंमलबजावणी हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपल्यामधीलच काही एक सहा बांधव या ठिकाणी पंढरपूरला उपोषणाला बसलेले आहेत. त्यामध्ये आपल्या शेजारचे लोणंदचे गणेश केसकर हे सुद्धा आपल्याबरोबर या ठिकाणी आपल्या वतीनं त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. या सर्वांचंच कौतुक करणं, त्यांना उत्तेजन देणं, त्यांना पाठिंबा देणं आणि त्यांची उपोषणाची ताकद वाढवण्यासाठी त्यांना ताकद मिळावी यासाठी आपण सर्वजण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको आंदोलन करीत आहोत. या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.